नमस्कार मंडळी, मी ajinkya joshi तुमचं पुन्हा एकदा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतोय. आजचा व्हिडिओ हा अतिशय महत्त्वाचा असणार आहे. जर तुम्ही जपानला जॉब करायचा यायचा विचार करत असाल तर आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा असणार आहे, कारण आपण आता शेवटच्या टप्प्यामध्ये आलेलो आहोत. चला तर मग अधिक वेळ न घेता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि आपलं नेहमीचंच हाजिमे मा शो. मागच्या मला एक कमेंट आली होती की उभारून का व्हिडिओ करताय, तर बसून व्हिडिओ करा. चला तर मग आज आपण थोडंसं बसून व्हिडिओ करूया. जपानमध्ये जर तुम्ही सॉफ्टवेअर व्यतिरिक्त जॉब करत असाल तर थोड्या कमी जास्त प्रमाणात तुम्हाला अशा प्रकारचे जॅपनीज कंपन्यांमध्ये अनुभव येऊ शकतात, कारण जॅपनीज कंपन्यांमध्ये अजूनही सिनियर आणि ज्युनियर ही एक वेगळ्या प्रकारची सिस्टीम अजूनही त्यांच्या डोक्यात आहे. त्यामुळं म्हणजे की सिनियर लोक ही तुम्हाला ज्युनियर लोकांना जॉब सांगणार किंवा ऑर्डर्स देणार, अशा प्रकारच्या गोष्टी या जॅपनीज कंपन्यांमध्ये होतात. जपानमध्ये ज्यांनी ज्यांनी जॉब केलाय सो पहिल्या जॉबमध्ये प्रत्येकाला कोणता ना कोणता तरी विचित्र अनुभव हा आलेलाच आहे. आज मी तुम्हाला माझ्या कंपनीतला एक धक्कादायक आणि एक विचित्र अनुभव सांगणार आहे. जेव्हा मी खाईताई डिपार्टमेंट म्हणजेच डिसमेंटलिंग डिपार्टमेंटमध्ये काम करत होतो तेव्हाचा हा एक्सपिरियन्स आहे. माझी थोडी तब्येत बरी नव्हती, सो मी कंपनीमध्ये गेल्यानंतर ज्याच्याबरोबर मी काम करत होतो त्याला मी ह्याची ऑलरेडी कल्पना दिली होती की माझ्या तब्येत थोडी बरी नाही आहे, सो माझ्याकडनं जास्त काम होणार नाही आहे, सो मला जर विश्रांती लागली तर मी थोडंसं बसू शकतो का वगैरे. सो तो ज्याच्याबरोबर मी काम करत होतो त्यानं मला ऑलरेडी त्याच्यासाठी परमिशन दिली होती. साधारण दोन तीन तासामध्ये कशा प्रकारे काम चाललंय ह्याचा एक रिव्ह्यू घेण्यासाठी एक मॅनेजर यायचे. सो तसंच एक रँडमली जे मॅनेजर आले होते आणि ते माझ्या ठिकाणी आले आणि मी तेव्हा माझं मी काम करत होतो. सो ते माझ्याकडे आले आणि त्यांनी मला एखादी म्हणजे आपली आमची कार अशी आमची उभी होती या बाजूला आणि कारचं मी आपले पार्ट्स असे काढत होतो. त्याचे जे इन्स्पेक्शन करणारे जी व्यक्ती होती ती माझ्या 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 मागं ती उभा राहिली आणि त्यांनी मला रँडमली मला दोन तीन प्रश्न मला विचारले की हा पार्ट कसा काढायचा किंवा तू काय वापरशील म्हणजे तो पार्ट्स लवकर निघेल, अशा प्रकारचे त्यांनी मला प्रश्न विचारले. सो मी त्यांना पहिल्यांदा एक दोन उत्तर सांगितली आणि ते म्हटले की ठीक आहे पार्ट्स काढून दाखव. आणि मी पार्ट्स काढायला लागलो, पण थोडंसं तुम्हाला त्यांनी सांगितलं की माझी डाऊन होती त्यामुळे मी स्लो काढत होतो. सो त्यांनी मला सांगितलं की फास्ट काढ, फास्ट काढ. मी म्हटलं हा मी काढतोय काढतोय आणि मी काढतोय असं जेव्हा मी म्हणेपर्यंत मला एकदम काहीच कळलं नाही, कारण मी काढत असतानाच मला एकदम मागणं धक्का कोणता दिला आणि मी पुढं गाडीवर जाऊन म्हणजे आदळणार होतो, तेवढ्यात मी थोडंसं स्वतःला सावरलं. सो मला काहीच दोन मिनिटं मला काहीच कळलं नाही आणि मी मागं बघतोय तर जो कोणी इन्स्पेक्शन आलेला व्यक्ती होता त्यानं मला धक्का दिला होता.
सो मला ही गोष्ट अजिबात आवडली नाही. तिथनं मी तडक निघालो आणि कंपनीचे जे व्हाईस प्रेसिडेंट होते त्यांच्याकडे जाऊन मी त्यांना सांगितलं, सॉरी, मला तुमच्या कंपनीमध्ये काम करायचं नाही आहे आणि मी कंपनी सोडतोय. त्यांनी मला विचारलं की काय झालं. सो मी त्यांना जो प्रकार झालेला आहे तो प्रकार मी त्यांना सांगितला. सो त्याच्यानंतर त्यांना कळलं की मी खूप चिडलेलो आहे. त्यांनी मला सांगितलं, ठीक आहे, एक काम कर, तू फ्रेश हो आणि तू आत जाऊन बस दहा पंधरा मिनिटं, बघूया आम्ही काय करायचं आहे ते. माझ्या डोक्यात आता फक्त एकच एकच होतं की लवकरात लवकर जे काही माझं लोन आहे ते लोन माझं कंप्लीट करायचं आणि या कंपनीतनं जॉब सोडायचा. काहीही झालं तरी सुद्धा तुम्ही कंपनीच्या एम्प्लॉईजना तुम्ही हात लावू शकत नाही, हे माझं मत होतं. आणि हे डायरेक्टली मी त्याच दिवशी मी जे प्रेसिडेंट आहेत त्यांना सुद्धा मी मेलद्वारे कळवलं की हे असा हा प्रकार तुमच्या कंपनीमध्ये झालेला आहे आणि तुम्ही या गोष्टीकडे लक्ष द्यावं आणि मी या डिपार्टमेंटमध्ये किंवा या माणसाबरोबर मी इथून पुढं काम करणार नाही आहे. I am extremely sorry. अशा प्रकारे मी माझ्या प्रेसिडेंटला सुद्धा मी माझा मेल केला होता. आणि ह्याच्या आधी पण मी सांगितलं होतं की डायरी मी लिहित होतो, त्या डायरीमध्ये सुद्धा मी हा जो झालेला प्रकार आहे तो पूर्ण प्रकार मी लिहिलेला होता आणि म्हटलं की हे मला जॅपनीज कंपन्यांकडनं मला ही गोष्ट एक्सपेक्टेड नव्हती. एक चांगली कंपनी म्हणून किंवा एक जॅपनीज कंपनी चांगलं कल्चर असतं म्हणून मी इथं जॅपनीज कंपनीमध्ये जॉब करायला आलेलो आहे. बट अशा प्रकारे तुम्ही जर मला हात लावत असाल आणि अशा प्रकारे गोष्टी करत असाल तर हे मी सहन करणार नाही. त्यानंतर ऑलमोस्ट सगळ्याच कंपन्यामधल्या सगळ्याच लोकांना हा झालेला प्रकार कळला. त्याच्यानंतर जे एक दोन लोक जे माझ्या ओळखीचे होते ते लोक माझ्याकडे आले आणि त्यांनी मला जे एक गोष्ट सांगितली ती गोष्ट मी तुम्हाला सांगतो की Japanese Traditional Company म्हणा किंवा यासारख्या या ज्या गाड्यांच्या कंपन्या आहेत किंवा अशा ज्या कंपन्या आहेत ह्याच्यामध्ये हा प्रकार अतिशय नॉर्मल आहे. धक्का देणं किंवा एखाद्याला मागणं लाथ मारणं अशा प्रकारचे प्रकार हे जपानमध्ये पूर्वीपासून होत आहेत आणि हे नॉर्मल आहे ही गोष्ट. ही गोष्ट जेव्हा मला त्यांनी सांगितली तेव्हा मला खरंच कळलं नाही की मी काय करावं, कारण एकतर माझ्या जवळ तिथं कोणी नव्हतं आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगितलं की मी कंपनीकडनं मी लोन घेतलं होतं. सो मी काहीच करू शकत नव्हतो, माझे हात सगळे दगडाखाली होते. सो तेव्हा मी एकच ठरवलं की लवकरात लवकर मला कंपनीचं लोन कंप्लीट करायचं आहे आणि मला इथनं जॉब हा सोडायचा आहे. ज्या दिवशी माझं लोन कंप्लीट होईल त्या दिवशी मला हा जॉब सोडायचा आहे असं मी मनाशी बाळगून मी तो पूर्ण दिवस शांतपणे मी दिवस काढला. मग दुसऱ्या दिवसानंतर त्यांनी मला बोलवलं, मॅनेजरनी बोलवलं, त्यांनी मला सगळं सांगितलं. मी म्हटलं की मला मी तर या ठिकाणी तर मी काम करणार नाही आहे. ज्यांनी मला धक्का दिला होता त्यांना मला सॉरी बोललं, तो प्रकार इथं संपव म्हटले. सो मी म्हटलं ठीक आहे, ओके, काही प्रॉब्लेम नाही आहे, पण मला इथं काम करायचं नाही आहे. जसं मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगितलं होतं की मी फ्रंट ग्योमू म्हणजेच फ्रंट डेस्क ऑपरेशनमध्ये मी काम केलं आणि पाच महिने मी फ्रंट ग्योमू म्हणजे फ्रंट डेस्क ऑपरेशनमध्ये काम केल्यानंतर कोकुनाई एग्यो म्हणजेच डोमेस्टिक मार्केटिंग डिपार्टमेंटमध्ये मी प्रवेश केला. जपानमध्ये मला मार्केटिंगमधला एक फरक जाणवला, तो म्हणजे की नॉर्मली कसं असतं की फॉर एक्झाम्पल तुम्ही लगेच प्रोडक्ट आहे, तुम्ही जेव्हा कस्टमरला भेटता लगेच तुम्ही प्रोडक्टची माहिती सांगायला चालू करता. अशा प्रकारे जपानमध्ये होत नाही. जपानमध्ये मार्केटिंगचा सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे रिलेशनशिप डेव्हलपमेंट आहे. सो तुम्ही एकदा गेला आणि लगेच तुम्ही काहीतरी तुमच्या प्रोडक्टची माहिती सांगितली आणि आणि त्या कस्टमरनं तुम्हाला लगेच पैसे दिले असं होत नाही. जपानमध्ये मार्केटिंग जॉब करणं खरंच खूप अवघड आहे. माझा तुम्हाला मी एक्सपिरियन्स सांगतो की जे आमच्या तुम्हाला आधी पण सांगितले की रिसायकलिंग इंडस्ट्री असल्यामुळं आम्हाला कस्टमरकडे जायला लागायचं, कस्टमरकडनं आम्हाला त्यांच्याकडं त्या गाड्या विकत घ्यायला लागायच्या आणि त्या गाड्यांची प्राईस खूप जास्त असायची, पाच लाख, दहा लाख, पंधरा लाख अशा प्रकारचे. सो त्यामुळं कस्टमर इझिली तुम्हाला लगेच पैसे द्या देत नव्हता. सो आम्हाला कसं होतं की प्रत्येक आमच्या माझ्या माझ्या कंपनीमध्ये खास करून आम्ही चौघंजणं आम्ही मार्केटिंगसाठी आम्ही एम्प्लॉई होतो. सो आमच्या चौघांना आम्हाला एक वेगळा प्रत्येकाला एक एक एरिया त्यांनी डिवाइड करून दिला होता आणि त्या एरियामधले कंपनीतले कस्टमरची लिस्ट आम्हाला दिली होती. त्याचबरोबर नवीन कस्टमर्स हे आमचं आम्हाला शोधायचे होते. मग तुम्ही गुगलवरनं शोधा, फेसबुकवरनं शोधा, तुम्ही डायरेक्ट जावा, कॉल करा, हा तुमचा तो प्रश्न होता. सो अराउंड प्रत्येक दिवसाला जवळपास तुम्हाला तीस ते पस्तीस लोकांना तुम्हाला भेटायला लागायचं आणि प्रत्येक एम्प्लॉईला टार्गेट होतं की महिन्याला तीस ते चाळीस कस्टमरकडनं तुम्हाला गाड्या घेऊन येणं हे कंपल्सरी होतं. पण अमाऊंट जास्त असल्यामुळं कस्टमर हा लगेच अमाऊंट देत नव्हता. त्यामुळे तुम्हाला त्या कस्टमरकडं आठवड्यातनं कमीत कमी तीन ते चार वेळा आणि महिन्यातनं दहा ते पंधरा वेळा तुम्हाला जायला लागायचं. असं जेव्हा तुम्ही एक महिना दीड महिना कंटिन्युअसली तुम्ही त्याच्याकडे जाता, त्याशी तुम्ही बोलता, सो त्याच्यानंतर तुमचं एक रिलेशनशिप डेव्हलपमेंट तयार होतं आणि मग त्याला विश्वास यायचा की बाबा हा ही कंपनी चांगली आहे किंवा हा माणूस चांगला आहे. असं जेव्हा त्याला वाटायचं तेव्हाच तो तुम्हाला पैसे द्यायचा किंवा तेव्हाच तो तुम्हाला त्यांची गाडी द्यायचा. आणि त्या मार्केटिंग जॉबमध्ये मला बऱ्याच गोष्टी कळाल्या की जॅपनीज कस्टमरशी तुम्ही इंटरॅक्ट कसं करायचं, त्यानंतर तुम्ही कशा प्रकारे तुम्ही काय काय गोष्टी करून जॅपनीज कस्टमरशी तुम्ही तुमचं रिलेशनशिप डेव्हलपमेंट करू शकता. कारण बऱ्याच वेळा आमच्या सिनियर्स आमच्याबरोबर यायचे, ते आम्हाला सांगायचे की नॉर्मली तुम्ही लगेच तुमच्या प्रोडक्टची माहिती सांगण्यापेक्षा कस्टमरला काय पाहिजे आहे, तो त्याचा काय प्रॉब्लेम आहे हे त्याशी तुम्ही डिस्कस करायचं. मग त्याच्यामध्ये नॉर्मली जनरल पॉईंट्स तो तुम्ही डिस्कस करू शकता. सो एका कस्टमर बरोबर तुम्ही मिनिमम वीस मिनिटं किंवा मॅक्सिमम दीड ते दोन तास सुद्धा लागायचे, डिपेंड्स ऑन कस्टमर, तुम्ही कसं बोलता, काय बोलता. आणि हे अशा प्रकारचं काम असल्यामुळं मला वाटते की जपानमध्ये मार्केटिंग ह्याच्यामध्ये तुम्हाला फॉरेनर्स हे खूपच कमी दिसतात. कारण एक महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला इथं सांगतो.
जपानमध्ये एक अजून एक प्रॉब्लेम आहे, तो म्हणजे की जॅपनीज कस्टमर्स जे आहेत ते मार्केटिंग म्हणा किंवा अशा ज्या ज्यामध्ये ज्याच्यामध्ये कस्टमर रिलेशनशिप डेव्हलपमेंट येतं अशामध्ये जॅपनीज लोकांनाच ते प्रिफर करतात. सो फॉरेनर्स आले तर ते त्यांच्याशी जास्त नीट बोलत नाहीत किंवा जेवढं ते जॅपनीज लोकांशी इंटरॅक्ट करू शकतात तेवढं ते फॉरेन लोकांशी इंटरॅक्ट करू शकत नाहीत. तर त्याच्यामध्ये तुम्ही म्हणू शकता की लँग्वेजचं बॅरियर सुद्धा येतं, त्याचबरोबर साधारण मेंटॅलिटीची पण बॅरियर येतं. दोन वर्ष मी या कंपनीत जॉब केला आणि दोन वर्षामध्ये मी पूर्णपणे लोन त्यांचं कंप्लीट केलं आणि माझा व्हिसा संपायला फक्त पाच महिने होते आणि तेव्हा मी निर्णय घेतला की मला आता ही कंपनी सोडायची आहे आणि मला टोकियोला जायचं आहे. सो माझ्याकडे कुठलाही जॉब नव्हता आणि मी टोकियोला जायचा निर्णय घेतला. सो हा निर्णय बरोबर होता, काय काय झालं पुढं माझ्या बाबतीत हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगतो. बाकी तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि जो तुम्हाला मी झालेले काय काय प्रकार सांगितले किंवा हे दोन तीन तीन चार पार्ट जे सांगितले त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे हे नक्की मला कमेंट करून सांगा. त्याचबरोबर तुमचे काही प्रश्न किंवा सजेशन असतील तर नक्की मला कमेंट करून सांगा. चला तर मग मंडळी, हा व्हिडिओ मी इथंच थांबवतोय. पुन्हा भेटूया एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये एका वेगळ्या टॉपिकसह आणि एका वेगळ्या लोकेशनसह. तोपर्यंत आपलं नेहमीचं सायोनारा, बाय बाय.